हॅलो, नमस्कार मित्रांनो. आपण जे पाहत आहे, हे मका टाकली होती त्याच्यात, तर पूर्ण टोटल मका खराब झालेली आहे आपली. तर याच्यात फक्त काय केलं, रानडुकरांनी बा हे पूर्ण त्याचे पायाचे ठसे दिसत आहे, पूर्ण वेचून खाल्ले मित्रांनो. मग याच्यात काहीच ठेवलं नाही मागं. आणि मागं मोलाचे बीज आपण दोन तीन हजार रुपये खर्च केला, सतराशे अठराशे रुपयाची बॅग टाकली, एक गोणी खताची टाकली. या रानडुकरांना असं उद्रेक केल्यावर आणि ज्यांना जमीन कमी आहे त्यांना तर फार दुःखाची गोष्ट आहे मित्रांनो. कारण की याच्यावर पूर्ण अं, वर्षाचं शेतकऱ्याचं घेणं देणं राहतं. याच्यावर कोणी व्याजानं पैसे आणलेले राहतात, कोणी बियावाल्याचे पैसे द्यायचे राहतात. अशा प्रकारे जर नुकसान झालं, शेतकरी आत्महत्या करणार नाही तर काय करणार आहे? कारण की शेतकऱ्यांचं थोडंसं गव्हर्नमेंटनं, सरकारनं लक्ष द्यायला पाहिजे. जर शेतकऱ्यांचं जर कार तार कंपाऊंड करून घेतली, त्यांच्याकडून गट पद्धतीने शेती करून त्याच्यात तार कंपाऊंड करून घेतली तर रानडुकराचा उद्रेक एकदम कमी होईल. आणि रानडुकराचा उद्रेक कमी झाला, हरणाचा उद्रेक कमी झाला, शेतकरी सुखी आहे, बाकी त्याला काही लागत नाही. आणि एक तर तुम्ही ड्रोन पद्धतीने किंवा युपी मध्ये जशा मोजण्या झाल्या तशा बांध बांधाऱ्याच्या मोजण्या पूर्ण जर झाल्या ना, शेतकऱ्याला काही लागत नाही मित्रांनो. एवढीच माझी सरकारला कळकळीची विनंती आहे की याच तार कंपाऊंडवर गव्हर्नमेंटनं शंभर टक्के नाही तर नाही नव्वद टक्के तरी सबसिडी दिली पाहिजे. तार कंपाऊंड प्रत्येक रानाला जर झाला ना, ते काहीच अडचण येणार नाही. रानडुकराच कधीच आपल्याला उद्रेक होणार नाही. आणि शंभर टक्के का नव्वद टक्के का अनुदान देत नाही. आणि ड्रोन पद्धतीनं सर्व शेतकऱ्याच्या जमिनीची मोजणी झाल्या पाहिजे आणि बांध बांधारी व्यवस्थित झाली, शेतकऱ्याला काहीच लागत नाही मित्रांनो.